नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे अपघातासंदर्भातली. येवला तालुक्यात अपघाताचे सत्र सुरूच. येवला तालुक्यात एक अत्यंत भीषण आणि हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. येवला बारम रोडवर डोंगरगावच्या हद्दीत छोटा हत्ती आणि मोटरसायकल यांच्यात जोरदार अपघात झाला असून या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तळवाडे येथील रहिवासी असलेले जनार्दन शेलार आणि यासीन पटेल हे आपल्या मोटरसायकलने प्रवास करत असताना डोंगरगाव शहरात त्यांच्या दुचाकीला आणि छोटा हत्ती यांच्यात वाहनाला भीषण धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये जनार्दन सकारी शेलार यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातात यासीन लालखान पटेल हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी येवला ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली असून घटनेमुळे तळवाडे या गावात आणि परिसरात शोककळा पसरली आहे. या अपघाताबाबत ग्रामीण पोलीस अधिक तपास करीत आहे. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.